सध्या संपूर्ण जगभरामध्ये एक दिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट विश्वचषकाचे वारे वाहत आहे. त्याचबरोबर भारतीय क्रिकेट प्रेमींसाठी एक अतिशय आनंदाची बाब म्हणजे एकही सामना न हारता भारतीय क्रिकेट संघाने थेट क्रिकेट विश्वचषकाची फायनलचा सामना गाठलाय. यंदाच्या वर्षी तब्बल बारा वर्षानंतर भारतीय संघ पुन्हा एकदा फायनल फेरीमध्ये न्यूझीलंडचा मोठा पराभव करत दाखल झाला. प्रत्येक भारतीयाला विश्वास आहे की यंदाच्या वर्षी भारतीय क्रिकेट संघ हा विश्वचषकाची ट्रॉफी आपल्या घरी आणेल, असा ठाम विश्वास सर्व नागरिकांमध्ये तसेच सोशल मीडियावरील नेटकऱ्यांमध्ये पाहायला मिळतोय. त्या अनुषंगाने चाकण येथील सुनीती ज्वेलर्सच्या शोरूम बाहेर आपल्याला फुलांपासून तयार केलेली विश्वचषकाची ट्रॉफी साकारलेली पाहायला मिळते. सुनीती ज्वेलर्स चाकण हे आपल्या अनोख्या मार्केटिंग पद्धतीसाठी ओळखले जाते. काल भारतीय संघाकडून न्यूझीलंडचा मोठ्या फरकाने पराभव केल्यानंतर भारतीय संघ फायनल फेरीमध्ये दाखल झालाय. त्या निमित्ताने जल्लोष म्हणून सुनीती ज्वेलर्स चाकण बाहेर भव्य फुलांच्या प्रकृतीमध्ये तयार केलेली ट्रॉफी आपल्याला पाहायला मिळते. ही ट्रॉफी पाहण्यासाठी पुणे शहरातील नागरिकांनी चाकण येथील सुनीती ज्वेलर्सच्या शाखेबाहेर मोठी गर्दी केलेली पाहायला मिळते. परिसरातील नागरिकांसाठी ही फुलांपासून तयार केलेली विश्वचषकाची ट्रॉफी आकर्षणाचा विषय ठरते. येत्या रविवारी म्हणजेच एकोणीस नोव्हेंबर रोजी अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये भारतीय संघ विश्वचषकाची फायनल मॅच खेळणार आहे आणि त्या अनुषंगाने चाकण येथील सुनीती ज्वेलर्सने भारतीय संघाला समर्थन म्हणून फुलांपासून तयार केलेली भव्य ट्रॉफी आपल्या शोरूम बाहेर उभारली आहे. पाहूयात नेमकी कशी आहे ही फुलांपासून तयार केलेली विश्वचषकाची ट्रॉफी.
नमस्कार, मी लखीचंद कटारिया, संचालक, सुनीती ज्वेलर्स चाकण. आपल्या भारतामध्ये अ, क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत आणि आपला भारताचा संघ अ, शेवटच्या स्टेपपर्यंत गेलेला आहे आणि आजपर्यंत सर्व मॅचेस भारताच्या टीमनी जिंकलेल्या आहेत आणि आता शेवटचा वर्ल्ड कपसाठी आपला अ, भारताचा क संघ जात आहे. पण आपण हा वर्ल्ड कप जिंकण्याच्या लास्ट स्टेपमध्ये आहे. तरी मी सुनीती ज्वेलर्स चाकणच्या बाहेर अ, रिअल फुलामध्ये अ, एक वर्ल्ड कपची प्रतिकृती तयार केलेली आहे आणि ती प्रतिकृती पाहण्यासाठी पिंपरी चिंचवड, पुणे, मंचर, नारायणगाव, खेड, शिरूर, जुन्नर ह्या तालुक्यातून खूप ग्राहक इथं चाकणच्या सुनीती ज्वेलर्सच्या बाहेर फुलामध्ये बनवलेला वर्ल्ड कप पाहण्यासाठी येत आहेत. तर सर्व भारतांची भारतीयांची ती वर्ल्ड कप पाहण्याची आणि जिंकण्याची खूप मोठी अपेक्षा आहे. म्हणून मी आपल्या भारतीय खेळाडूंना एकच अ, हे देऊ शकतो, शुभेच्छा देऊ शकतो का हा वर्ल्ड कप आपण आणावा आणि सर्व भारतीय तुमच्यासोबत आहेत, सर्व भारतीयांचा तुमच्यासोबत आशीर्वाद आहे, सर्व भारतीयांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. आणि माझ्या लखीचंद कटारिया, कटारिया परिवार, सुनीती ज्वेलर्स ग्रुप यांच्यातर्फे सर्व भारतीयांना, अ, खेळाडूंना मनभरून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.